नमस्कार मित्रांनो, परत एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा जिल्हांतर्गत बदली 2025 या संदर्भातील आहे. सध्या जिल्हांतर्गत बदल्या ह्या चालू असल्यामुळे सर्व शिक्षकांची प्रोफाईल अपडेट करण्याचं काम चालू आहे. त्यासाठी सर्व शिक्षक हे आपल्या स्तरावर सर्व माहिती अपडेट करण्याचं काम करत आहे. तर सर्व माहिती अपडेट केल्यानंतर त्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे या संदर्भात माहिती देणारा हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर आपण त्यासाठी काय करायचं, जी आपल्याला लिंक देण्यात आलेली आहे ते लिंकवर क्लिक करायचं. ते क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्या मोबाईलवर इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर आपला या ठिकाणी टाकायचे आपला मोबाईल नंबर. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर त्या ठिकाणी OTP पाठवा किंवा इंग्लिशमध्ये सेंट OTP यावर आपला क्लिक करायचे आहे. ते क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला अवघ्या काही सेकंदामध्ये OTP या ठिकाणी मिळून जाईल. तो आलेला 6 अंकी OTP आपल्या या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी मला अशा प्रकारे 6 अंकी OTP प्राप्त झालेला आहे. OTP झाल्यानंतर खाली आपल्याला टाकायचं आहे या ठिकाणी दिलेला कॅप्चा कोड. या ठिकाणी मी कॅप्चा कोड टाकून घेतो. जर कॅप्चा कोड मॅच होत असेल तरच लॉग इन या ठिकाणी ॲक्टिव्ह होईल. तर या ठिकाणी कॅप्चा कोड आपला मॅच झालेला आहे. लॉग इन या बटनावर मी क्लिक केलं. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आतली आपल्याला माहिती सुरू होईल. मग आपल्याला जी आजची माहिती पाहिजे ती आजची माहिती अशी आहे. मी या ठिकाणी जर तुम्हाला समजा तुम्हाला भाषा बदलायची असेल, या ठिकाणी पहा, इथे इंग्रजी आहे, इथं मराठी आहे. तर मी या ठिकाणी मराठी ही भाषा निवडलेली आहे. ओके, या ठिकाणी जर बघितलं आपण, हे पहा, जवळपास ॲक्शन इन प्रोसेस असं जे दिसत आहे यामध्ये सर्व शिक्षकांना आपली माहिती 2/3/2025पासून 9/3/2025पर्यंत आपली माहिती अपडेट करून घेणं अनिवार्य आहे. यामध्ये सर्व माहिती जी आपली माहिती असते, जी आपण समजा बघूया या ठिकाणी ही प्रोफाईल आहे माझी, या प्रोफाईलमधील माझी ही जी माहिती आहे ही माहिती आपल्याला अगोदर पाहायची आहे. मग ह्याच्यासाठी पहिली जी आहे वैयक्तिक माहिती, ही माहिती आपल्याला BO स्तरावरून म्हणजेच आपल्याला या ठिकाणी वैयक्तिक अपडेट करता येत नाही, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्यानंतरची जी पुढची माहिती आहे ज्याला आपण म्हणतो इंग्लिशमध्ये घेऊया एम्प्लॉयमेंट डिटेल्स, ही जी माहिती आहे या ठिकाणी ही माहिती आपल्याला बदल करता येते. यामध्ये आपण कोणती माहिती, फर्स्ट अपॉइंटमेंट असेल, लागते वेळेसची आपली जी कॅटेगरी आहे ती असेल, त्यानंतर जिल्ह्यातील जॉईनिंग डेट असेल किंवा आता जी शाळा आहे त्या शाळेवरचा एवढ्याच नंबर असेल, आपण जे शिकवतो त्याचे मीडियम असेल, जे सर्व माहिती आहे, जी माहिती आपण या ठिकाणी दुरुस्त केलेली आहे ती माहिती आपण काय केलं, BO log इनला फॉरवर्ड केलेली आहे आणि त्या संदर्भात जे काही माहिती असते ती माहिती आपण सुद्धा त्यांच्याकडे दिलेली आहे किंवा डेट जे वगैरे जे काही बदलायचं आहे त्याचे कागदपत्रे आपण BO स्तरावर जी काही समिती बनवण्यात आलेली आहे त्यांच्याकडे आपण दिलेली आहे. मग ही केल्यानंतर मग ते काय करतात की म्हणजे BO लॉगिनला काय करतात की आपण जी माहिती गेली असते ती अप्रूव्ह करतात, म्हणजे त्याला मान्यता देतात. मग ती मान्यता दिल्यानंतर ती माहिती आपल्या प्रोफाईलला दिसते. आता या ठिकाणी बघू शकता माझी की करंट स्कूल जॉईनिंग डेट ही माझी अगोदरची 6/1/23 होती, पण ती चुकून 6/1/23 ही माझी चुकलेली आहे, तर माझी आहे 17/5/23 ही मी एक इथं बदल केलेला आहे. आणि करंट एरिया जॉईनिंग डेट ही माझी 17/5/23 होती, ते 18/2/19 झाले. मी हे दोन्ही केलं आणि मी BO लॉगिनला मी फॉरवर्ड करून टाकलं. तर मग आता काय करायचे आपल्याला, ही व्हेरीफाय त्या ठिकाणी केले बघा, your profile has been verified updated by your BO, म्हणजे BO स्तरावरून आपली लॉग इन आपली प्रोफाईल ही अपडेट करण्यात आलेली आहे. तर मग आज आपला काय सगळ्यात महत्त्वाचं काम आपला काय करायचे, ही झाली प्रोफाईल. ओके, मग आता ही आपण सर्व प्रोफाईल पाहिली. तर मग आता मी जेव्हा हे वरचा डॅशबोर्ड ओपन करेन, डॅशबोर्डात पहा सगळ्यात शेवटचा जो मुद्दा आहे ह्या ॲक्शन इन प्रोसेस हा जो शेवटचा मुद्दा आहे बघा, त्याच्यामध्ये काय टीचर फायनल प्रोफाईल ॲक्सेप्टेशन 2/3/2025 ते 9/3/2025, म्हणजे 9 तारखेपर्यंत BO लॉगिनला आपली माहिती व्हेरीफाय झाल्याच्या नंतर ती माहिती बरोबर आहे हे आपण सुद्धा व्हेरीफाय करणं आवश्यक आहे. म्हणजे फक्त आपण आपली माहिती भरली, BO लॉगिनला पाठवून दिली, त्यांनी व्हेरीफाय केलं, हे जरी झालेलं असलं तरीसुद्धा त्यांनी व्हेरीफाय केल्याच्या नंतर आपण परत आपली प्रोफाईल ओपन करायची, त्यांनी व्हेरीफाय केलेली माहिती आपण परत ॲक्सेप्ट करायची आणि सबमिट करायचे. ते कसं करायचं पाहूया. आता मी हे डाव्या साईडला वरती जे 3 रेषा दिसत आहेत त्यावरती क्लिक केलं, प्रोफाईल याच्यावरती क्लिक केलं आणि केल्याच्या नंतर पहिल्या याच्यामध्ये आपली कुठलीच दुरुस्ती नाही आहे, नेक्स्ट बटन केलं. त्यानंतर पहा या ठिकाणी माझे 2 बदल आहेत, या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे, ज्या ठिकाणी लाल रंगाची फुले आहे ती जुनी आहे, त्याच्या खाली माझी नवीन आहे. मग हे गेल्यानंतर परत आपला इथं नेक्स्ट बटन दाबायचे, नेक्स्ट केल्यानंतर हे सर्व आपल्याला वर घ्यायचं आहे. आता इथं पहा, इथं काय दिसेल आपल्याला, subject current school joining date is changed, म्हणजे करंट म्हणजे ज्या त्या शाळा होती त्या शाळेची माझी डेट हिने चेंज केलेली आहे. मग हे झाल्याच्या नंतर त्याच्या खाली जर पाहिलं आपण, ही माहिती कोण चेंज केले त्याचं नाव दिसेल, आणि त्याच्या खाली मी त्यांना पाठवले म्हणून या ठिकाणी माझं नाव दिसेल. ही सर्व झाल्याच्या नंतर खाली बघा प्रिव्ह्यूज. जर तुम्हाला असं वाटलं की ह्याच्यातील माझी माहिती परत एकदा चुकलेली आहे, तेव्हा तुम्ही हे अपील EO log इनला करू शकता. जर आपण 2 नंबरचं बघितलं ऑप्शन अपील टू EO, माहिती परत जर चुकलेली असेल तर अपील टू EO करू शकता. आणि जर तुमची माहिती ही सर्व आपण केलेली माहिती जी आपण चुकलेली होती बरोबर करण्यासाठी BO log इनला दिलं होतं, ती जर माहिती बरोबर आहे असं वाटेल तर आपल्याला सर्वात खालचं जे असं आहे ॲक्सेप्ट यावरती आपला क्लिक करायचे. आता मी या ठिकाणी क्लिक केलं. आता परत या ठिकाणी सेंट OTP याच्यावरती क्लिक करायचं आणि तुम्हाला काही सेकंद परत एकदा 6 अंकी OTP या ठिकाणी येऊन जाईल आणि तो आल्यानंतर आपला या ठिकाणी 6 अंकी OTP प्रवेश करायचा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता OTP आलेला आहे 478096, 478096. अशा प्रकारे पहा OTP आलेला आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं. ॲक्शन परफॉर्म सक्सेसफुली. आणि माझी या ठिकाणी जी बदल करण्यासाठी माहिती दिली होती परत आहे का बघा मॅसेज आलेला आहे शरारत IDच्या प्रमाणे. ही पूर्ण माझी माहिती ॲक्सेप्ट झालेली आहे आणि मी दिलेली माहिती बरोबर झाली म्हणून ॲक्सेप्ट केलेला आहे. मग आता परत आपला ही माहिती पाहायची आहे. बघा your profile has been verified updated by your BO. Okay, परत मग आता मी माहिती पाहू शकतो. 3 रेषावर गेलं, प्रोफाईलवर गेलं, हे गेल्यानंतर बघू शकता नेक्स्ट. आता या ठिकाणी मी जी 2 तारखा बदलल्या होत्या, कोणत्या, करंट एरिया जॉईनिंग डेट, हे पहा या ठिकाणी आता लाल रंगात नाही आहे, मी जी दिली होती ते झाले आणि परत करंट स्कूल जॉईनिंग डेट ही सुद्धा या ठिकाणी आता व्यवस्थित झालेली आहे. तर अशा प्रकारे फक्त BO log इनला देऊन चालणार नाही, तर त्यांनी दुरुस्ती केल्याच्या नंतर आपलं काम आहे की आपण ते ॲक्सेप्ट करणे आणि माझी दिलेली माहिती बरोबर आहे हे तयार करणे. तर या संदर्भामध्ये हा व्हिडिओ बनवण्यात आलेला होता. जर आपल्याला हा व्हिडिओ माहितीस्तव चांगला वाटला, जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Bharat.